Good morning, good morning, good morning. Hi, आज आहे तारीख 14 ऑगस्ट. आपण आहोत तोतापानी या गावामध्ये. तर काल रात्री संध्याकाळी 6:30-7 वाजता विजा आपल्याला मिळाले दिल्लीमध्ये. रात्रीचं फ्लाईट अवेलेबल नाही आहेत काठमांडूसाठी, त्याच्यामुळे आपला जो माणूस आहे, एजंट आहे, त्यांनी विजा सकाळच्या फ्लाईटनी काठमांडूला पाठवले आणि तिथून आपला जो नेपाळचा कॉन्टॅक्ट आहे तो विजा घेऊन तोतापानीकडे ऑलरेडी निघालेला आहे. तर साधारण त्यांना अजून यायला 1 तास लागतात. आपलं सकाळचं जेवण वगैरे आटपून आपलं सामान ऑलरेडी पुढे गेलेलं आहे. तर आपल्याला आज तिबेट आणि चायना जी बॉर्डर आहे ते आपल्याला क्रॉस करायची आहे. साधारण इथून एक 5 मिनिटावर एक स्पॉट आहे, तिथेपर्यंतच आपली गाडी जाईल. त्याच्या पुढे लँडस्लाईड झाला होता का रस्ता खराब झाला होता. एक अर्धा किलोमीटरचा जो पॅच आहे आपल्याला तो चालत पार करायचा आहे. चालत पार करून आपल्याला पुढे जाऊन एक वेगळी गाडी घ्यायला येईल, ती मात्र आपल्याला प्रॉपर जी चायनाची जी बॉर्डर आहे, नेपाळ चायना, त्या बॉर्डरला आपल्याला ते ड्रॉप करतील. तिथे आपलं इमिग्रेशन वगैरे सगळं होईल आणि आपण चायनामध्ये एंट्री करू. आणि तिथून पुढे एक 30 किलोमीटरवरच आपला आजचा आपला स्टे आहे. त्याच्यामुळे जास्त काही धावपळ नाही आहे, कारण की आपण पुढे जाऊ शकत नाही, कारण की हाईट ऑलरेडी आपण जास्त हाईट गेन करणार आहोत, त्याच्यामुळे लोकांना त्रास वगैरे होतो. काल रात्रीपासून डायमॉक्स सगळ्यांना चालू केलेली आहे. हा डायमॉक्स सगळ्यांना खायला सांगितले आपल्या गाईडनी. तर सगळ्या लोक आरामात व्यवस्थित काळजी घेतात आहे स्वतःची, भरपूर पाणी पितात आहे, सगळ्यांचा आराम पण व्यवस्थित झालेला आहे. तर अजून एक अपडेट असं द्यायचा होता, आपला विजा होता ग्रुप विजा, तो 33 जणांचा होता, पण माहीत नाही आता काय झालं नक्की, कुठून काय इश्यू झालाय. विजामध्ये नावं आहेत 32 आणि 13 नंबरचा एक जो काउंट आहे ते नाव मिसिंग आहे. मे बी हे क्लरिकल वर्क मिस्टेक असेल, क्लरिकल मिस्टेक असेल असं आपण मानतोय, कारण की अजून याचं कुठेच काही ट्रॅक होत नाहीये. एम्बसीमध्ये आपला माणूस बसला आहे, VFS मध्ये आपला माणूस जाऊन बसलेला आहे, इव्हन लासा इमिग्रेशन ऑफिसर आहे तिथेपर्यंत आपली कंप्लेंट गेलेली आहे. तर आता आपण एक मॅडम आहेत, गुरु मॅडम म्हणून, त्यांना त्यांचं इश्यू झालेला आहे हा. तर थोडंसं टेन्शनमध्ये आहेत त्या, बघूयात काय होतं काय नाही. मागचा जो ग्रुप होता त्याच्यामध्ये जवळपास 4 जणांचं रिजेक्शन आलं होतं, 86 जणांचं होते, पण व्हिसा तो आला ग्रुप व्हिसा, त्याच्यामध्ये लिहूनच आलं होतं की 82 लोकांचाच व्हिसा आहे. आपल्या याच्यामध्ये असं आहे की 33 लोकांचं लिहून आलेलं आहे, पण नावं आहेत 32. एक नंबर जो आहे 13 नंबर तो मिसिंग आहे, त्याच्यामुळे हे मोस्टली प्रिंट करताना काहीतरी वर खाली झालं असणार आहे असं सगळ्यांचं मत आहे. बघूयात काय होतंय नक्की, ते बॉर्डरला गेल्याशिवाय आपल्याला कळणार नाहीये.
आणि आपण जे म्हणत होतो की बाजूला जी जी नदी दिसते रूममधून, तर लोकल जो हॉटेलवाला आहे त्याच्याशी बोलून कळालं ही नदी आहे ती चायनामध्ये येते बेसिकली. येस, ही चायनाची नदी आहे आणि ही चायनाची जमीन आहे त्या साईडला. आणि मॅपमध्ये पण आपण चेक केलं, मॅपचा कुठे स्क्रीनशॉट असेल तर मी व्हिडिओमध्ये दाखवेल. तर ही चायनाची नदी आहे. त्यांनी स्ट्रिक्टली सांगितलंय की नदीमध्ये खाली उतरू नका, किंवा कोणीतरी ऑफिशियल्स रागवेल किंवा काहीतरी होईल, त्यांनी खाली जायला स्ट्रिक्टली मनाई केली आहे. तर ही चायना आणि नेपाळ याच्यामध्ये वाहणारी नदी आहे. नदीचं पूर्ण पार्ट येतो चायनामध्ये आणि डोंगर बाजू मागचा जो डोंगर दिसत होता तो पण चायनामध्ये होता. हे नवीन माहिती कळाली आपल्याला आज. सगळं वेगळा एक्सपिरियन्स आहे. आपण एवढा चायनाच्या एकदम जवळ आहोत. ठीक आहे, आता लवकरच आपण तिबेट मार्गे चायनामध्ये एंट्री करूयात. तर निघायची तयारी झालेली आहे. इथून हार्डली 5च मिनिटं पुढे जायचं आपल्याला आणि तिथून मग परत चालत रस्ता क्रॉस करायचा, म्हणजे जो बॅड पॅच आहे तो क्रॉस करायचा आहे. या अशा बसेस आहेत दोन, आपला एक ग्रुप आहे आणि गुजरातचा एक ग्रुप आहे. आपले 17 आणि त्याचे 16 लोक. हे आपला गाईड, आपका इंट्रोडक्शन.
नमस्ते जी, मेरा नाम उत्तम, मैं kailash का गाइड शुभम जर्नी से 5 साल से काम कर रहा हूँ शुभम का साथ। ओके।
ओके, तर उत्तम बाईचे जवळपास 80 वेळा kailash झालेला आहे आणि 49 वेळा परिक्रमा झालेली आहे.
लोग आ गए इसमें।
तर त्याचे आपल्याला गाईड मिळणार आहेत तिकडे. सगळे पूर्ण जे आपले शेर्पाची टीम आहे, याची टीम आहे, ते जाऊयात. चलो जाऊयात पुढे. हर हर महादेव. आले का सगळे? बसून घ्या. अशक्त सीट,
अशक्त सीट, इकडे महिला सीट आहे, ज्येष्ठ नागरिक आहे का?
अशक्त आहेत आम्ही. अहो, 5च मिनिटं जायचं, खालीच ठेवा. चला, हर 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 हर. मॅडम टेन्शन नका घेऊ, सगळेजण जाणार आहेत आपण. हर हर. चला, प्रवास सुरू झाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हार्डली 5च मिनिटात बसने आपल्याला ड्रॉप केलं आहे आणि इथून आपल्याला पुढे चालत जायचं आहे. हा असा साधारण रस्ता, ही ती नदी, इथे पण सगळं खचलेलं आहे सगळं. आणि हे याच्या पुढे सगळ्या बसेस लागलेल्या आहेत, सगळं लाईन दिसते आपल्याला पुढे. इथून उतरतात ते लोक, हळूहळू आपल्याला पुढे जायचं आहे.
सगळेजण चालत येतात आहे. निसर्ग एकदम मुक्त हस्ताने त्याचं उधळण करत आहे. किती सुंदर धबधबा आहे, खूप सुंदर धबधबा. सगळे यात्रेकरू चालत चालत पुढे निघालेत हळूहळू. आता बहुतेक वरती चढून जायचंय, ते कळेल आता आपल्याला. इकडे पण एक मोठा धबधबा आहे. हे गावकरी जे आहेत ते सामान इकडून तिकडे, तिकडून इकडे पोहोचवण्याचं काम करतात. किती सुंदर दृश्य. ये रास्ता खराब हो गया क्या?
नहीं, आगे आगे, ये तो सिंपल है ना।
ओके, हाँ, ऊपर जाना है ना, यहाँ से ऊपर.
यहाँ से हम ऊपर जाना है, यहाँ से।
तिथून थोडंसं आता चढण चालू झालेली आहे. धबधबा बघा, धबधबा बघा किती सुंदर आहे. वा, खूपच सुंदर धबधबा माझ्या मागे. सगळेजण असे चालत नदी आणि हा पूल क्रॉस करतायत. हा थोडासा इथे कट झालेला आहे आणि याच्या पुढे पण एक रस्ता कट झालेला आहे. आपले जे मित्र आपल्या आधी 3 दिवस गेले होते त्यांची भेट झालेली आहे आपली. यस प्रशांत भाऊ, हर हर महादेव.
कशी झाली यात्रा? मस्त ना?
कसं झालं प्रवास?
एकदम सुंदर, एकदम खटाखट,
व्यवस्थित,
एकदम छान.
आमचे ट्रॅव्हल मित्र आहेत, त्यांची भेट मस्त.
बरं वाटलं, भेट झाली.
आम्ही वाटच बघत होतो तुम्हाला.
यस, भेटली.
बघा, जय भोले, जय भोले.
जय बोले, जय बोले.
शेवटी भोलेने भेट करून दिली इथंच. जय भोले, जय भोले.
यस, हा वा, बघ इकडे पण आहे.
आता निघालं. किती वर आहे अजून?
हो रे, बरंच थोडे थोडे तरी आता तरी आहे बरंच आहे.
बरंच 1.5. 1.
फोटो काढ, Photo photo.
हा का? फोटो काढ बघ. इथून खालून आपण वरती आलोय. हार्डली एक 100 पायऱ्या चढलो असेल वरती. वातावरण छान झालंय. इथे एक छोटंसं गाव आहे. थकायला होतं कारण की सवय नाही आहे, हळूहळू बॉडीला सवय होऊन जाते. वातावरण खूप सुंदर झालंय वरती.
चला साहेब, चला.
पाऊस कधी वादेमध्ये थेंब लागतात पावसाचे.
चला चला.
सावकाश चालत राहा.
चला, काय होत नाही, चला. हर हर भोले.
वरती आल्यानंतर असं खूप सुंदर गाव दिसतं आपल्याला. सगळे असे हळूहळू येतात ते. हॅलो, आपली टीम,
हॅलो हॅलो हॅलो, आम्ही
उत्तमबाई, काका. असं सुंदर असं टुमदार गाव आहे. आता इथून पुढे खाली उतार चालू झालाय. उतारावर जाता येईल आपल्याला. प्रत्येक वेळेस मी आपला मेन कॅमेरा काढत नाही आहे. थोडंसं पाऊस चालू आहे तर काही शूटिंग मोबाईलवर आहे, काही मोस्टली शूटिंग जे आहे आपलं ते याच्यामध्ये आहे, मेन आपल्या ऑस्मोमध्ये. हे असं सुंदर दृश्य दिसतं गावाचं. इथून आता सरळ सरळ रस्ता आहे, पुढे जायचं आहे फक्त चालत. छोटे छोटे दुकानं. याच रस्त्यावरून सगळे गाववाले आपल्याला सामान वरचं खाली खालचं वरती करून देतात. ते पुढे आपल्याला दिसतंय, तिथेपर्यंत जायचं आपल्याला खाली. 4-5 जण थोडे थकतात आहे, 4 जण चालायची सवय नाही आहे, त्याच्यामुळे मी त्यांच्यासोबत वर चढोपर्यंत होतो सोबत. आता उतार लागलाय तर येतील ते हळूहळू. मी आता पुढच्या ग्रुपला कॅच करण्यासाठी पुढे निघालो आहे. मागे पुढे करायलाच लागतं. सगळ्यांना वाटतं की टुरिझम सेक्टर बऱ्यापैकी सोपं आहे, फिरावं लागतं, पण जसं म्हणतात द्रोण डोंगर साजरं, तसाच पार्ट आहे. मेहनतही भरपूर आहे, मात्र फिरायला भरपूर मिळतं आणि आम्ही ते एन्जॉय करतो खूप. रस्ता ओबडधोबड चालू झाला आहे, नीट लक्ष देऊन चालावं लागेल.
मेन रस्ता जो आहे हा मेन रस्ता आहे, हा असा इकडे खाली जातो आणि इकडे लँडस्लाईड झाल्यामुळे रस्ता बंद पडला आहे. त्याच्यामुळे आपल्याला ही सगळी कसरत करावी लागते. आता यांचं जे ट्रेडचं सामान आहे ते सुद्धा इकडून तिकडे लोकल लोकच करतात आहे. तर इथून अवघड आहे, हे जमत नाही सगळ्यांना. त्याच्यामुळे आपण थोडंसं असं आरामात गावातून चढून वगैरे आलेलो आहोत. नॉर्मल वेनी आलो तर हार्डली 10 मिनटं वगैरे लागतात, पण आता बऱ्याच जणांना चालायची सवय नाही आहे, त्याच्यामुळे त्यांना वेळ लागतो. येतील, अर्धा तास घेतील, 1 तास घेतील, पण सगळ्यांना सोबत घेऊन जायचं आहे आपल्याला. आपले जे गाईड आहेत त्यांच्या सोबत आहेत कंटिन्युअसली, त्याच्यामुळे त्याचा काही इश्यू नाही आहे. आपण त्यांच्यावर एकदम डोळे झाकून विश्वास ठेवू शकतो, बरोबर त्यांना ते सोबत घेऊन येतील. आता आपली बस कुठेतरी पुढे पार्क असेल, त्याच्यामध्ये जाऊन बसूयात आणि त्यांची वाट बघूयात. पलीकडे आल्यानंतर हे छोटंसं गाव आहे नेपाळमधलं, सगळे इथे वेट करतात आहे गाड्या पुढे घेऊन जायला आपल्याला. आपला ग्रुप इथेच थांबलेला आहे. ख्रिश्चनचा हे सगळे ओके, आज सगळे व्यवस्थित. हर हर महादेव, हर हर महादेव. आले सगळे व्यवस्थित. आपले गुजरातचे साथी आहेत, सुरतवरून आलेले ते
सुरत से.
सगळे इथे येऊन थांबलेत. आता इथून पुढे जाऊयात. माझ्या छोट्या गाड्याने पुढे जायचं, याच गाड्याने जायचंय का पुढे? आपण आता टेम्पो मध्ये जातोय. हॅलो. गावामधून बॉर्डर पर्यंत 5 मिनिटाचा रस्ता आहे, चालू आहे आणि मस्त भिजत चाललोय. आपण तातोपानी भन्सारच्या ठिकाणी आलेलो आहोत. माझ्या मागे बॉर्डर आहे, म्हणजे इमिग्रेशनचं ऑफिस आहे नेपाळचं. हे नेपाळचं एंड होते तातोपानी, आपण ज्या गावात राहिलो होतो तिथलं भन्सार ऑफिस आहे. आणि माझ्या मागे जे आहे ते चायनामध्ये एंट्री होते. खाली इकडे अशा खूप साऱ्या दिसतात लावलेल्या, आणि ते चायनाची बिल्डिंग आहे. हे बिल्डिंग आणि हे चायनाचा एरिया. इकडे त्या सगळ्या गाड्या खाली थांबलेल्या आहेत. आणि हे इकडे पूर्ण असं या साईडला गाव आहे सगळं. ऑफिस म्हणण्यापेक्षा बाकीचे भन्सारचे वगैरे जे कामं होतात तिकडे केलं जातं. तातोपानी भन्सार ऑफिस असं या जागेचं नाव आहे. पाऊस चालू आहे बारीक बारीक.
ते माझ्या मागे गेट, ह्याच्या पुढे शूटिंग अलाउड नाही आहे ऑफिशियल रिझन्समुळे. तर आपण आता चायना साईडला गेल्यानंतर सगळं रेकॉर्ड करूयात. खूप वेळ लागला, खूप वेळ लागला आपल्याला. विजामध्ये इश्यू होता, त्याच्यामुळे मध्ये एंट्री करण्यासाठी भयानक वेळ लागला. आणि शेवटी एक जे इश्यू झाला होता, त्यांना मध्ये एंट्री मिळालेली नाही आहे, त्याच्यामुळे आता त्यांना आम्ही बॉर्डरला सोडलं आहे आणि पुढे 32 लोक पुढे आलो आहेत. तर त्यांच्यासोबत आपला एक नेपाळी 2 जण आहेत, जीवनभाई म्हणून आपले जे नेपाळचे आहेत ते त्यांच्यासोबत असणार आहेत. आता आपण त्यांचं फ्लाईट किंवा अजून कशाने करता येत आहे का ते बघता येईल. तर आपण चायनामध्ये एंट्री केलेली आहे. हे त्यांचं इन्स्पेक्शन सेंटर आहे झांगमू, आणि ही बस आलेली आहे आपल्याला 27 सीटर. आता बघूयात पहिले पुढे जाता येईल. सगळे खूप थकले होते, पहिले पुढे जाऊयात मग चेक करता येईल कसं काय करायचं ते. आम्ही टच आहोत मॅडम सोबत कंटिन्युअसली, बघूयात काय करतोय आता. टेन्शनचं काम आहे, आता बघूयात काय होतंय, काहीच कळत नाहीये, काही सुचत नाहीये, अवघड झाल्यात गोष्टी सगळ्या खूप. आणि कैलासला या गोष्टी खूप कॉमन आहेत, खूप अवघड असते परिक्रमा. तुम्हाला दर्शन देईल की नाही हेच माहीत नसतं. बुलावा आल्याशिवाय तुम्हाला येता येत नाही, हे खूप सत्य आहे. आम्ही पदोपदी बघितलंय. आता इश्यू असा झाला आहे की मॅडम ज्यावेळेस आम्ही आलोत, इंडियामधून आलोत नेपाळला, त्यावेळेस काठमांडूला त्यांचं सामान नव्हतं आलं. दुसरं एक दिवस त्यांचा मोबाईल गाडीमध्ये राहून गेला आणि आता हा इश्यू म्हणजे कंटिन्युअस काही ना काही इश्यू चालूच आहे. खूप अवघड गोष्टी आहेत. आता आपण बॉर्डरवरून न्यालमला जातोय. ही बस आहे, 17 लोक होते, आता 16 लोक झालेत. बघूयात शेवटपर्यंत होप तो सोडणार नाही आहेत. बागेश्रीला पण सांगितलंय, ती कॉन्टॅक्टमध्ये असणार आहे मॅडमच्या. आणि इकडे बघूयात काय होतंय. अवघड गोष्टी आहेत खूप.
चायनामध्ये ज्यावेळेस एंट्री केलेली आहे आपण, त्याच्यानंतर आपल्याला असं खूप मोठ्या प्रमाणात कन्स्ट्रक्शन वर्क चालू झालेलं दिसतं आणि हे कन्स्ट्रक्शन वर्क एवढं भयानक मोठं आहे की आपण इमॅजिन पण नाही करू शकत. साधारण या पूर्ण एरियामध्ये 10 ते 15 हजार वर्कर्स काम करत असतील आणि साधारण एक 15 किलोमीटरपर्यंत कंटिन्युअस हे असं कन्स्ट्रक्शनचं काम सुरू होतं हे पाहण्यात येतं. भयानक भयानक मोठं प्रमाणात कन्स्ट्रक्शन चालू आहे. हॅलो, आपण पोहोचलेलो आहोत न्यालम काउंटी या हायवेच्या एका गावामध्ये. रूट हा 2015 पासून बंद झाला होता टुरिस्टसाठी, त्याच्यामुळे इथले जे स्टेचे ऑप्शन्स आहेत ते फक्त ड्रायव्हर धाबा टाईप आहेत. एका रूममध्ये 5-6 जण थांबायचे आणि कॉमन टॉयलेट बाथरूम, हे असं साधारण परिस्थिती आहे. सगळे ग्रुप अशाच ठिकाणी थांबतात आहे इथे, वीणा असो केसरी असो. आपल्यासोबत अजून 3 ग्रुप आहेत ऑलरेडी आणि सकाळी जे आलेले आहेत ते पुढच्या बसेस पण तिथे दिसतात आहे त्यांच्या. तर साधारण असं रूमची अरेंजमेंट आहे. कोपऱ्यात 1, 2, इथे 3, इथे 4 आणि इथे 5, इथे 5 बेड आणि खाली <laughs> अजून एक इथे बेड टाकायचा. पाऊस खूप होता त्याच्यामुळे सगळं सामान जवळपास भिजलं आहे, जे आपण मध्ये टाकलं नव्हतं, जे प्लास्टिकमध्ये टाकलं होतं त्याला ते अजून चांगलं आहे. आता हा टी शर्ट ॲक्च्युली आज घालायचा होता पण घाई गडबडीमध्ये नाही घातला, त्याच्यामुळे हा ओला झाला. आणि हे जे आपण काल घातलं होतं त्याच्यामध्ये हे पण थोडंसं ओलं झालं आहे. आता बघूयात आता. होय, माझं इथे
कुठलं नाही, हे दोन्ही माझे.
आता प्लास्टिकसाठी मारामार होणार आहे. प्लास्टिक आता जपून ठेवा आपापली. हे असे ही लॉबी आहे, सगळे ग्रुप इकडेच थांबलेले आहेत. एका रूममध्ये 4, 5, 6 जण असे आहेत.
साँगासम्म त यही टेम्परेचर हो, यस्तो चलाउनु साँगाबाट माथि डाइरेक्ट सेल्सियसमा हुन्छ होइन। साँगासम्म त यस्तै टेम्परेचर हो। यस्तो चलाउनु पऱ्यो केही
ही रूमचे अरेंजमेंट आहे. असे झोपलेत सगळे.
बोल रे गजानन.
इकडे काका वगैरे झोपलेत. एका रूममध्ये 6 लोक आहेत.
बर. अरे अरे, मी चायनामध्ये, अरे मी चायनामध्ये kailash mansarovar.
5चा बेड होता, 5चा बेड होता. तर आम्ही 6 जणांसाठी 3 बेड एकत्र केलेत आणि एका बेड 3 बेडवर 4 जण झोपतोय. जेवण रेडी झालंय. रात्रीचे 12 वाजलेत आणि इंडिया टाईमनुसार किती, 9:30, 10,
नाही, आता मला इंडियन नाही टाइम.
9:30 काहीतरी.
9:30 झाले आता.
एक सेकंड बघूयात आपण काय वाजलेत.
नाही, 9:30, 2.5 तास मागे आहे ना, 9:30.
येस, हे दाखवतो लोकल आपल्या मोबाईलमध्ये दिसतं. हा लोकल टाईम आपल्याला दिसतोय 12 वाजून 7 मिनटं आणि इंडियाचा आहे 21 वाजून 37 मिनटं. साधारण 2.5 तास आम्ही पुढे आलेलो आहे चायनामध्ये. आता जाऊन खाली बघूयात काय जेवायला खिचडी वगैरे केली आहे म्हणे, कारण की किचन टीम पण आपल्यासोबतच आली होती. थंडी चांगलीच वाढली आहे. आत्ता करंट टेम्परेचर जे आहे किती दाखवत आहे, कुठे आहे टेम्परेचरचं? वेदर
ते आता इथलं टाकावं लागेल तुला.
वेदर असेल की आहे की 11 डिग्री आहे आणि रात्री थोडंसं अजून डाऊन होत आहे,
ते माझे तिथे फोटो आहे तुला.
9-10 डिग्रीपर्यंत. मजा येणार आहे थंडीमध्ये. चला आता खाली जाऊन बघूयात जेवणासाठी काय अरेंजमेंट आहे. हे असं व्यवस्था केलेली आहे. सुगंध तर चांगला येतोय. सगळे लाईनमध्ये थांबलेत.
Hello hello.
काय काय मेन्यू?
पानी बाँडिदिनु एकजनाले।
दाल खिचडी, भाजी,
दाल खिचडी सब्जी।
किधर?
स्वीट.
डायनिंग हॉल किधर?
जेवण आवडलं काका?
आवडलंय. इथं आपण आता चायनामध्ये आलोय आणि पहिला डेस्टिनेशन आहे इथं. तर थंडी आहे खूप आणि काय कमाल अफलातून स्वयंपाक केलाय बरं का त्यांनी.
दाल खिचड़ी सब्जी.
बहुत बढ़िया है
कैसा है खाना?
ना, अच्छा है, होटल से भी अच्छा है,
होटल यहाँ पे ऑप्शन नहीं है अपने पास कुछ.
है ना?
दूसरा एक ग्रुप है, सामने बाजू के होटल में किचन में सोया है पूरा हॉल में.
कोई बात नहीं, सोना तो
और ये बेटर है, ये बेटर है.
कल अच्छा है.
कहीं भी सो जाएंगे.
हाँ, कल का अच्छा है.
खाना अच्छा मिला नहीं?
हाँ, खाना अच्छा है.
खाना अच्छा, एकदम बढ़िया.
बहुत अच्छा खाना, सुंदर जेवण. दोन वेळेला दाल खिचडी घेतली, अप्रतिम भाजीची चव, सुंदर जेवण. Thank you.
थंडी जास्त असते का?
हा आहे, पहिला दिवस आहे. आता ते आमचे मार्गदर्शक श्री देशमुख सर म्हणले तुम्ही सगळे घालून बसा. मग ते आता कसं होतं, सर्दी आपल्यावर अटॅक करायच्या अगोदर आपण सगळे आपलं प्रिकॉशनरी घेतलेलं बरं आहे.
येस. आज अर्धी अर्धी डायमॉक्स घ्या.
आता हा घेतली की गेलं की डायमॉक्स
डायमॉक्स हाफ हाफ.
हाँ ना, और रात में भी लेने की.
हाँ, सुबह लिया, हाँ, फिर मत लो.
हाँ, मन
वन टाइम.
एकच टाइम घ्यायची ना?
ऑक्सीजन का जरूरत नहीं है,
नहीं लेने का.
नाही, एकच टाइम घ्यायची ना?
एक टाइम.
सुबह में वापस लेने का टाइमिंग.
शाम को लो. हाँ, एक टाइम लो,
टाइम सुबह. हाँ,
ये आज लिया है तो कल सुबह में ले ली है ना?
एक टाइम लो. हाँ,
और ऑक्सीजन भी नहीं लेने का.
ऑक्सीजन आपको कुछ तकलीफ नहीं है ऑक्सीजन का, खाली
आज लिए क्या तुमने?
आज हमने लिया.
फोकट मत लो.
ऐसा
कुछ आपको कुछ नहीं हो रहा है ना, सर दर्द कर रहा है
नहीं, ऐसा कुछ नहीं.
नहीं,
तो आपको कुछ तकलीफ नहीं है.
thank you, thank you. आप लीडर है ना?
हाँ,
तुम्हारा नहीं.
हाँ, हमारा पुणे का लीडर है
ठीक है.
हाँ हाँ.
अनिल.
हे इथे बाहेरचा व्ह्यू, you स्माइलचं पेट्रोल पंप, ही शांत अशी रस्ते आणि असे खूप असे वेगळे वाटतात, म्हणजे असं जाणवतं की आपण दुसऱ्या कंट्रीमध्ये आहोत. सिगरेट खूप पितात इथे, खूप जास्त, म्हणजे प्रत्येक रूममध्ये सिगरेटचा वास येतो. जाणवतं असं की हां, आपण दुसऱ्या कंट्रीमध्ये आहोत. इन्फ्रास्ट्रक्चर खूप खूप जबरदस्त केलेलं आहे. आम्ही जिथून येत होतो तिथून जवळपास एक तास, म्हणजे हार्डली 10 ते 15 किलोमीटर कंटिन्युअस कन्स्ट्रक्शनचं काम चालू होतं. खूप जोरदार कन्स्ट्रक्शन आणि हे चालू आहे, भयानक. आणि इथे आत्ताची कंडिशन अशी आहे की हॉटेलच नाहीत अवेलेबल, आपल्याला मिळालं आहे. बाकीचे जे ग्रुप आलेला आहे ते सांगितलं त्यांनी की एका हॉलमध्ये झोपलेत. 100-100 लोकांचा काहीतरी ग्रुप आहे, सगळे एकत्र एकाच रूममध्ये झोपलेले आहेत. असं उद्यापासून हॉटेल चांगले चालू होतील आपल्याला. बघूयात आता. रात्र झाली आहे, आता उद्याचा दिवस सुरू करत फ्रेश मूडने, कारण की आज सगळ्यांचा मूड ऑफ होता, मॅडमचं येणं झालं नाही, अनफॉर्च्युनेट आहे, पण बुलावा आल्याशिवाय येता येत नाही. तर व्हिडिओज आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांसोबत. मराठीमध्ये आपण व्हिडिओज बनवतो आहोत कैलास मानसरोवरचा आणि बाकीच्या यात्रेचे पण मराठीमध्येच असतात. हर हर महादेव, ओम नमः शिवाय, गुड नाईट.